कोन्निचिवा मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत एक नवीन ॲनिमे जो रिसेंटली रिलीज झाला आहे, ज्याचं नाव आहे Sakamoto days. तर आता बघूया या ॲनिमेमध्ये काय घडतं. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला एक हिटमॅन दाखवला जातो. हिटमॅन म्हणजे पैसे घेऊन कोणालाही मारणारे, आणि ह्या हिटमॅनचं नाव साकामोतो असतं. साकामोतोच्या समोर काही गुंड दाखवले जातात. तो त्या गुंडांना मारून टाकतो. पुढे आपल्याला सांगितलं जातं की काही वर्षांपूर्वी एक लिजेंडरी हिटमॅन होता, ज्याचं नाव होतं साकामोतो तारो. त्याला सगळे गँगस्टर घाबरायचे आणि बाकीच्या हिटमॅनना पण त्याच्यासारखं बनावं असं वाटत होतं. एक दिवस त्याला एका मुलीवर प्रेम होतं आणि मग तो हिटमॅन त्याचं हिटमॅनचं करिअर सोडून देतो आणि त्या मुलीशी लग्न करतो आणि त्यांना एक मुलगी पण होते आणि तो खूप जाडा झालेला असतो आणि तो त्याच्या दुकानामध्ये काम करत असतो. एक दिवस एक मुलगा त्याला शोधत त्याच्या दुकानापर्यंत येतो. तेव्हा इकडे साकामोतो एका मुलाला बो आणि ॲरोसोबत खेळताना बघत असतो. त्या मुलाच्या बॅगमधून इंकची बाटली पडते आणि ती समोरून येणाऱ्या कस्टमरच्या पॅन्टवर उडते आणि ती खराब होते. ते बघून त्या माणसाला खूप राग येतो आणि तो त्या मुलाला उचलून घेतो आणि त्या मुलाला मारणार असतानाच साकामोतो त्याला अडवतो आणि त्याच्या पेन्सिलनी त्याच्या मानेत वार करतो. खरं तर तो त्याच्या मनातच हा विचार करत असतो आणि तो माणूस तिथून निघून जातो. हे सगळं त्या मुलाने पण बघितलेलं असतं. त्याला कळते की साकामोतो त्या माणसाला पेन्सिलने मारण्याचा विचार करत आहे. हा मुलगा पण एक हिटमॅन असतो आणि तो एक सायकिक असतो, कारण हा लोकांचं मन वाचू शकतो. याचं नाव शिन असतं. साकामोतो त्याला पण मारायचा विचार करतो. हे बघून शिन घाबरतो आणि साकामोतोला सांगतो की मी तुमच्यासोबत काम करायचो. आणि मग साकामोतो आणि शिन बाहेर येऊन बसतात. शिन त्याला विचारतो की तुम्ही एका दुकानात काम का करायला लागलात. शिनला वाटत असतं की साकामोतोनी परत हिटमॅन बनावं. साकामोतो मनात म्हणतो की माझे हिटमॅनचे दिवस संपले. ते ऐकून शिन म्हणतो तुम्ही लिजेंडरी हिटमॅन होतात, सगळे गँगस्टर तुम्हाला घाबरायचे, तुम्ही हे का सोडलं? साकामोतो त्याला इग्नोर करतो आणि नूडल्स खात बसतो. हे बघून शिन म्हणतो की आता हा जाडा झालेला आहे आणि ह्याला ओळखणं पण कठीण आहे. असं म्हणत असतानाच तो एक सिगरेट पेटवतो. तेवढ्यात साकामोतो एका क्षणात त्याची सिगरेट कापून टाकतो, कारण तिथे नो स्मोकिंग लिहिलेलं असतं. साकामोतोचा स्पीड बघून शिन घाबरतो आणि म्हणतो भलेही हा जाडा झाला असला तरीही हा मला मारू शकेल. तेवढ्यात एक डिलिव्हरीवाला साकामोतोचं सामान घेऊन येतो आणि त्याला साकामोतोची मदत पण हवी असते. ते बघून शिनला वाटते की साकामोतो हिटमॅनचं काम अजूनही करत आहे आणि एक साधा माणूस राहण्याचं नाटक करतोय, पण असं काही नसतं. त्याला झाडं कापायला साकामोतोची मदत हवी असते. साकामोतो तिथल्या लोकांची छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करत असतो आणि सगळ्यांना तो आवडत असतो. साकामोतोला हे करताना बघून शिनला राग येतो आणि तो म्हणतो साकामोतोबद्दल आता त्याला काहीही वाटत नाही. त्यानंतर शिन गाडीत जाऊन बसतो आणि म्हणतो की पाच वर्षानंतर साकामोतोला बघितले आहे. तो जरी जाडा झाला असला तरी तो अजून कितीही भारी आहे आणि त्याला त्याच्यासोबत परत काम करावं असं वाटत असतं.
तेवढ्यात त्याला त्याच्या बॉसचा फोन येतो आणि त्याचा बॉस विचारतो की तू साकामोतोला परत हिटमॅन बनायला तयार केलंस का? तर शिन नाही म्हणतो. तर त्याचा बॉस म्हणतो मग त्याला मारून टाक, जर आपली गँग कोणी सोडून जात असेल तर आपण त्याला मारून टाकतो आणि हाच गँगचा नियम आहे. शिनला खरं तर साकामोतोला मारायलाच पाठवलेलं असतं, पण साकामोतो त्याला आवडत असतो. नंतर खूप विचार केल्यानंतर शिनला कळतं की त्याच्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे. जर त्याने साकामोतोला मारलं नाही तर दुसरा कोणीतरी मारेल, पण जर साकामोतोला मारायचंच असेल तर ते काम तोच करेल. दुसऱ्या दिवशी शिन परत त्याच्या दुकानासमोर येतो आणि त्याच्या गनला सायलेन्सर लावून आत जातो. शिन साकामोतोला म्हणतो की तो आज हे शहर सोडून जाणार आहे, पण तेवढ्यात तो साकामोतोवर गोळी चालवतो, पण साकामोतो त्याच्या तोंडातले चॉकलेट त्यावर थुंकतो आणि त्याला ती गोळी लागून त्या गोळीची दिशा बदलते. नंतर साकामोतो शिनवर एक आईस्क्रीम फेकतो आणि अचानक तिथून गायब होतो आणि शिन त्याचं मन पण वाचू शकत नव्हता. तेवढ्यात साकामोतो शिनच्या नकळत त्याला एक लाथ मारतो आणि शिन लांब पडतो आणि बेशुद्ध होतो. जेव्हा तो शुद्धीवर येतो तेव्हा तो साकामोतोच्याच घरी असतो, जे दुकानाच्या वरच्या फ्लोअरवर असतं. साकामोतो त्याला त्याच्यासोबत जेवायला बोलवतो आणि त्याला कळत नाही की साकामोतो त्याला घरी का घेऊन आला, या जेवणात विष तर नाही ना, पण त्याला विष सहन करण्याचं ट्रेनिंग दिलेलं असतं. शिन ते जेवतो, ते त्याला खूप छान वाटतं. त्यांनी बरेच दिवसानंतर घरचं खाणं खाल्लेलं असतं आणि शिनला ते खाणं खाऊन खूप छान वाटतं आणि त्याला समजतं की ह्या छोट्या छोट्या क्षणांसाठीच साकामोतोनी हिटमॅनचं काम सोडलेलं असतं. जेवण झाल्यानंतर शिन साकामोतोला thanks म्हणतो आणि त्याच्या गँगकडे परत येतो. तिथे त्याला त्याचा बॉस ओरडत असतो की तू त्याला का मारलं नाहीस. शिन डोकं खाली ठेवून त्याच्या बॉसला म्हणतो की साकामोतोला जाऊ द्या, तो त्याच्या फॅमिलीसोबत खूप खुश आहे. हे ऐकून सगळे हसायला लागतात. तर बॉस म्हणतो की साकामोतोनी आपल्या दुनियाचा नियम तोडला आहे. तेव्हा शिन म्हणतो साकामोतोच्या जागी मला मारा आणि त्याला जिवंत राहू द्या. मग बॉस म्हणतो ठीक आहे. आणि मग बॉस मनात म्हणतो की हा वेडा आहे, मी ह्याचं म्हणणं का ऐकू. त्याच्या मनातले शिन ऐकतो आणि त्याच्यावरच गन धरतो. इकडे त्यांच्यात मारामारी सुरू होते आणि साकामोतो त्याच्या दुकानामध्ये बसून हे सगळे ऐकत असतो. नंतर तो एक चावी लावून काही बटणं दाबतो, त्याच्यामुळे त्याच्या दुकानात खूप साऱ्या गन्स दिसतात, पण साकामोतो त्यातून फक्त एक टेझर गनच घेतो. इकडे शिन त्यांच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करत असतो, कारण तो त्याच्या आजूबाजूच्या लोकांचं मन वाचू शकत होता. एक माणूस त्यावर मिसाईल फायर करतो, पण शिन त्यातून वाचतो आणि त्यावर त्याचा बॉस म्हणतो त्याच्याजवळ गेलात तर तो तुमचं मन वाचू शकेल, त्याला लांबूनच धरा. इकडे शिनच्या गोळ्या पण संपत आलेल्या असतात. तेवढ्यात त्याला एक गोळी लागते आणि तीन लोक त्याला घेरून घेतात. तेवढ्यातच साकामोतो त्यांच्या मागे येऊन त्यांना टेझरनी करंट देतो. साकामोतोला पाहून शिन आणि त्याचा बॉस दोघे हैराण होतात आणि ते साकामोतोला मारायला जातात आणि साकामोतो त्यांनी आणलेल्या चॉपस्टिक्सनीच त्यांना मारायला लागतो. तो त्या चॉपस्टिक्सनी मारलेल्या गोळ्या पण अडवत असतो आणि स्पीडमध्ये सगळ्यांना मारत असतो. तो जरी जाडा झालेला असला तरी त्याच्यात खूप ताकद होती. तेव्हा बॉस त्याच्या माणसांना सोबत गोळ्या मारायला सांगतो, पण साकामोतो त्या चुकवून त्यांच्या गन्स कापून टाकतो. तो त्या गुंडांना आणि त्याच्या बॉसना पण मारून टाकतो. हे बघून शिन समजून जातो की अजूनही हा लिजेंडरी हिटमॅन आहे.
शिन साकामोतोला विचारतो की त्याला कसे कळले की तो इथे आहे. तेव्हा साकामोतो सांगतो की जेव्हा तो बेशुद्ध होता तेव्हा त्याने त्याच्या गनमध्ये एक ट्रॅकर लावलेला असतो. आणि मग शिन म्हणतो की मी सांगितल्याप्रमाणे हे शहर सोडून जाईल, पण साकामोतो त्याला त्याच्या दुकानाचा युनिफॉर्म देतो. साकामोतो शिनला त्याच्या दुकानामध्ये काम करायची ऑफर देत होता, जिला शिन हो म्हणतो. आणि दुसऱ्या दिवसापासून शिन साकामोतोसोबत काम करायला लागतो. तो त्याच्या मन वाचायच्या शक्तीने लोकांची मदत पण करत असतो. साकामोतोच्या बायकोला आणि मुलीला पण तो चांगला वाटत असतो. तेव्हा तो मुलगा म्हणतो की त्याच्यासोबत बाहेर येऊन खेळ, पण शिन म्हणतो अजून त्याचं काम संपलेलं नाही आहे आणि हे काम त्याच्या पहिल्या कामापेक्षा तरी चांगलेच आहे. तेव्हा तो मुलगा विचारतो की तू आधी काय काम करत होतास. त्यावर साकामोतो मनात म्हणतो की जर त्याला सांगितलंस तर तुला मारून टाकेन. ज्यावर शिन म्हणतो की तो सफाईचं काम करायचा. आणि हा एपिसोड इथे संपतो. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर अरिगातो. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.